नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपल्या सी ई टी सेलवरती ज्या विविध टॅब्स आहेत त्यावरती काय आहे नवीन अपडेट हे आपण चेक करूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला, यासाठी आपल्याला जावं लागेल सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, जी की C E T cell dot Maha C E T dot O R G अशी आहे. विद्यार्थी मित्रो, आपण होम पेजवरती आलो आहोत. होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला एक रनिंग नोटिफिकेशन इथे पाहायला मिळतं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन संदर्भातलं नोटिफिकेशन आपल्याला इथे दिसतं. अनाऊन्समेंट येथील running notification, schedule, revise schedule for C E T academic year two thousand twenty four twenty five हे एक नोटिफिकेशन आहे. दुसरं notification, course wise college registration portal link for higher education institute only for academic year two thousand twenty four twenty five, not for the candidates, only for the principal of the colleges. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपले जे रजिस्ट्रेशन्स आहेत तर कॉलेजसाठीचे असणारे म्हणजेच इन्स्टिट्यूटचे जे रजिस्ट्रेशन्स आहेत त्यांनाही आपल्यासारखे रजिस्ट्रेशन करावे लागतात. तर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल असणारे सध्याचे जे कॉलेजेसची संख्या आहे ती चारशे अठ्ठ्याऐंशी. सर्व कॉलेजेस जे आहेत त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि हे रजिस्ट्रेशनसुद्धा ऑनलाईन आहे. कॉलेजचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन सुरू झालेले पाहायला मिळतील. अशा प्रकारचे अपडेट इथे अनाऊन्समेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. वरती स्क्रॉल केल्यानंतर विविध नोटिफिकेशन्स इथे अवेलेबल होतात. तर आपल्याला सी ई टी सेलवरती हे चेक करायचं असतं आणि हे चेक केल्यानंतर आपल्याला अपडेट्स पाहता येतात. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे अपडेट चेक करावी. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करावे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.